महाराष्ट्र जागतिक गुंतवणुकीचे आकर्षण केंद्र बनवण्याचा शासनाचा संकल्प – मुख्यमंत्री फडणवीस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थान, मुंबई येथे भारतीय परराष्ट्र सेवेतील अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की महाराष्ट्र हे जागतिक गुंतवणूकदारांसाठी सर्वाधिक आकर्षक डेस्टिनेशन बनवण्याचा शासनाचा संकल्प आहे. राज्यात 10 लाख कोटींचे महामार्ग, बंदरे, विमानतळ, वीज प्रकल्प व शहरी विकासाशी संबंधित पायाभूत प्रकल्प सुरू आहेत. वाढवण बंदर परिसरात देशातील पहिले मल्टीमोडल हब उभारले जात असून चौथी मुंबई उभी राहणार आहे. नवी मुंबईत university township, sports city, Medicity व इनोव्हेशन सिटी उभारली जाणार आहे. पुणे, नागपूर, विदर्भ व मराठवाड्यात नवीन औद्योगिक केंद्रे उभी राहत असून महाराष्ट्र देशातील औद्योगिक उत्पादनात 30% वाटा उचलतो. तसेच शासन सौर, वारा, हायड्रोजन यांसारख्या नूतनीकरणीय ऊर्जेला प्राधान्य देत असून हरित वाहतूक, स्पिरिच्युअल व कोस्टल टुरिझमलाही चालना दिली जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.